बाई राणी, जाणं बेटा, वाटून दे ना मिठाई सगळेले. हा जाणं पटकन जाय आणि देऊन दे गावात सगळेले. लागतेच किती टाइम मिठाई देवाले. मी नाही जात आई, माझ्याजवळ टाइम नाही ना आता. साडेनऊ तर वाजले, अजून वय आंघोळ व्हायची आहे. आंघोळ करतो, जेवण करतो, मग शाळेची तयारी करन, शाळेत जाईन. लवकर जा लागते शाळेत. मी नाही जात आता. जाय ना तू, चालली जाय आणि देऊन दे. आताच चालली काय तू शाळेत? आ आताच चालली काय एवढ्या लवकर? साडे दहा वाजता जा लागते ना शाळेत. मग आतापासून जाऊन काय करून राहिली तू? जाय ना थोडीशी गावात जाय, देऊन दे सगळेले. नाही ना आई, आता नाही जात मी, संध्याकाळी जाईन मग. आ पाच वाजता सुट्टी होते, मग मी घरी येईन पटकन आणि तेव्हा वाटन मग मिठाई. चालते काय? बरं जाऊ दे, एक काम करतो, जाय आंघोळीले जाय, कर शाळेची तयारी, तोपर्यंत येतो मी इकडे गावात मिठाई वाटून. बरं जाय मग. शांता मावशी, अ मावशी. अमाय बाई, आली काय व रुपा? कधी आली? आजच आली मावशी, आठ एक वाजता. हा काय झाली काय सुट्टी? नाही मावशी, होवाची आहे, आज होणार आहे सुट्टी दुपारी दोन एक वाजता होईन, डॉक्टर येवाचे होते ना. हा काय काय म्हणते मग तुझ्या भाचा? हा तब्येत गिब्येत ठीक आहे त्याची? हो तब्येत गिब्येत ठीक आहे ना, चांगली आहे त्याची तब्येत गिब्येत. हा काय वजन गिजन सगळं बरोबर होतं बाळाचं? हो मावशी, तब्येत गिब्येत चांगली आहे त्याची, कमजोर गिमजोर नाही आहे बाळ. जन्माच्या वेळेस वजन मोजते तेव्हा पावणे तीन किलो भरला तो, पावणे तीन किलो. बापरे, चांगला आहे ना मग, बाळगी कमजोर नाही आहे मग, चांगलं आहे चांगलं आहे. डिलेवरी कशी झाली मग, नॉर्मल आहे का सीझर आहे? डिलेवरी काय नॉर्मल झाली. हा काय चांगलं आहे ना मग. नाही तर काय चांगलं आहे ना. आम्ही जर सरकारी दवाखान्यात थांबलो असतो तर तिथं सीझरच झालं असतं ना, खरंच सांगतो मी. तिथं काहीच सोय नाही बाई. ज्याची वडकीवाले राहते ना त्याची सोय होते, आणि ज्याची वडकी नाही राहत त्याची तर गैरसोयच आहे समजा. आम्ही गेलो तर रात्रभर किती त्रास झाला राधाले. हा इकडच्या तिकडे उठून बसणं, रात्रभर नाही झोपलो आम्ही, म्हणजे झोपच नाही लागली ना, दुखणं दुखणं दुखणंच. आणि बलावले जा सिस्टरले तर त्याही नाही ऐकत. दुसऱ्या दिवशी मग माई आई आली तेव्हा कुठं बरं झालं. आईले सांगितलं मग, आई आई म्हटलं असं असं आहे म्हटलं या दवाखान्यात बरोबर सोय नाही आहे आणि लक्ष नाही देऊन राहिले. तर आई म्हणते समजायला पाहिजे म्हणते राधाच्या आईले का पहिली डिलेवारी आहे तर सरकारी दवाखान्यात कायले घेऊन या बा, हा प्रायव्हेटमध्ये नाही नेता येत काय म्हणते इले? नाही तर काय व, प्रायव्हेटमध्येच न्यावा लागते बापा, सरकारी दवाखान्याच्या भरोशावर नाही बसून राहायला लागत. पैसे गेले तर चालते पण आपलं जीव महत्वाचा आहे ना. पैसे गेले तर चालते पण आपला जीव नाही गेला पाहिजे. हा आपला जीव गेला तर आपण वापस आणू शकतो काय? नाही ना.
नाही तर काय मग मावशी. मग तिथून आम्ही प्रायव्हेट दवाखान्यात भरती केलं राधाले आणि मग डिलिव्हरी तर बातच झाली. गेल्याबरोबर तिले चेक वेक केलं त्या डॉक्टरींना आणि मग सलाईन वलाईन लावले तर अर्ध्या घंट्यात तर डिलिव्हरी झाली आणि ती नॉर्मलच झाली. आणि तिथं म्हणे सरकारी दवाखान्यात टाइमच व्हायचा आहे, टाइमच व्हायचा आहे. हा दहा दहा वेळा तिथं येणं पाहणं हात टाकून पाहणं, हा चांगलं वाटते काय? हो नाही तर काय. अव काही नाही, वळकी राहिली का नाही तर बरोबर लक्ष देते. आता तुमची वळकी नसन ना तिथं, त्याच्यानं होय. हो नाही तर काय. मावशी घ्या म्हटलं पेढे, अजून मला गावात वाटायचे, येतच उशीर होईन नाही तर. हा तर बस ना आता आली तर, हा लय दिवसाबाद आली, बस वाट जो म्हटलं आरामात दे जो पेढे. नाही मावशी बसत नाही, घरी लय काम आहे. आता तुम्हाला तर माहित आहे माया सासूचे काम. हा ग्लास कुटन, ताट कुटन, वाटी कुटन आणि एवढ्या दिवसाचे कपडे हा तसेच टांगून ठेवले असन ना बाथरूमात. तर ते आता मले घर झाड झुड साफसूफ करा लागन ना, भांडे कुंडे सगळे चांगल्यानं घासा लागन. हो हो ते तर आहे म्हणा. बरं दे लेकाले मग पेढे. कुठं गेली वहिनी? वहिनी काय आंघोळ करते ते. बरं घेऊन घ्या मग, वहिनीसाठी, तुमच्यासाठी, गण्यासाठी, सगळेसाठी काढून घ्या पेढे. अं, राहू दे ना, एवढे मोठे कायले देत, कमी पडन ना मग तिकडे गावात. हा अजून तुले वाटायचे आहे म्हणते ना गावात. आहे ना मावशी, अजून आहे चार पाच डब्बे आहे, तर पुरते ना गावात पुरते. घ्या ना तुम्ही घ्या. बरं दे लेकाले. बरं ठीक आहे मग मावशी येतो. हो हो ये मग. आशा, अ आशा, रुपा आली काय? हो ना आली ना. आ तूच तर फोन लावत होती, कधी येतं रुपा, कधी येतं रुपा, कधी देतं पेढे, कधी देतं पेढे. आ त्याच्यानं आली मी पेढे देवाले, ये ना इकडे. <laughs> खरंच काय हो? पेढे देवाले आली? खरंच काय म्हणजे आता तुले माया हातात पेढे नाही दिसून राहिले काय? हा पेढे घेऊन आली ना मी, घे ना मग. हा घे म्हटलं पेढे खाय. बरं दे बापा. काय म्हणते बाकी सगळं ठीक आहे? हो बा, आता देवाच्या कृपेनं तर सगळं ठीक आहे. चांगलं आहे ना, चांगलं आहे, मस्त. पवनले पहिलंच पोरग झालं. हा चांगलं आहे ना. हो ते तर आहे म्हणा, चांगलं आहे. आले काय घरी? नाही येवाचेच आहे, आज सुट्टी होईन तर पवनची सासून येतो म्हणते बा, ठेवा महिनाभर असं असं. मग इथंच येईन नाही गावात? हा आता महिनाभर ठेवतो म्हणते ते, मग इथंच आनंद ना तिले, मग येईन म्हणे मावले. हा काय चांगलं आहे ना. बरं घे ना मग पेढे, मला अजून सामोरी जायचं आहे, मंदाताईच्या घरी जातो, तिकडे प्रीतीच्या घरी जातो, सगळेले वाटाचेच आहे ना पेढे. हा काय तर माझ्याच घरी आली काय मग सगळ्यात पहिले? आ मी फोन लावत होती तर माझ्याच घरी आली काय म्हटलं मला पेढे देवाले. नाही हो आशा, तसं गिसं नाही आहे, आता पेढे वाटत वाटतच येऊन राहिले मी. शांता मावशीच्या घरी गेली होती, तिथून आता तुझ्या घरी आली मी. आता तुले देतो ना मग इकडून चालली एका लाईनीनं वाटत. बरं दे मग. बरं येतो मग. हो हो ये. चाल गड्या, आता मंदाताईच्या घरी जातो, मंदाताईला देऊन देतो.
झाले मंदाताई काम? चालू आहे हो, करून राहिली. किती काम करा तरी काम निघतेच ना. आता पाय बरं, सकाळी उठल्याबरोबर घर झाडझूड केला, अंगण गिंगण सगळं झाडझूड, तरी पाय बरं डबल कचरा होतेच. हो ते तर आहे मंदाताई, किती की घर झाडणं तू वरच्या वर झाड तरी कचरा निघतेच ना घरात. आणि आपल्या घरी लेकरं आहे तर लेकराच्या ना तर अजून निघते. नाही तर काय, आतापर्यंत इथंच होते ना सगळे लेकरं खेळत, कागदन काड्यान गोटे हे ते काय काय खेळते ना काय काय नाही, कचरा कचरा करून ठेवते. त्याले म्हटलं शाळेचा टाइम झाला, जा आता म्हटलं अंग पाय धुवा, जेवण खावण करा आणि जा शाळेत. हा काय, अन कधी आली तू? आज आली का काल आली? मी काय आजच आली सकाळी आठ वाजता. मग म्हटलं पेढे देऊन द्या बा आता सगळेले गावात, सगळेले माहीत आहे ना आता पवनले पोरग झालं तर सगळे जण वाटच पाहून राहिले कधी येते रुपानं कधी देते पेढे. त्याच्यानं म्हटलं पहिले पेढे देऊन देतो मग लागतो कामाले. गरिबी कामं तसेच पडले, तुम्हाला तर माहीत आहे आपल्या सासूचे कामं कसे आहेत. हो ते तर आहे. हो तर त्याच्यानं म्हटलं पहिले पेढे देऊन देतो मग घरी जातो, मग मी घर झाडझूड हे ते सगळे कामं करा लागल, पूर्ण दिवसच जाईन ना आज कामात.
हं करजो थोडे थोडे काम. एक तर दवाखान्यात राहिली दोन चार दिवस तर त्याच्याने थकवा आला असन तुले.
हो कुठं बाप्पा, दवाखान्यात तर अजिबात झोप नाही लागत, गमतच नाही ना. आणि जेवा खावाची तर इच्छा होतच नाही, म्हणजे दवाई गोळ्याचाच वास येत राहते दवाखान्यात.
हो ते तर आहे.
काल चांगला झाला मग कार्यक्रम आपल्या गावातला गणपती विसर्जनचा?
हो चांगला झाला ना कार्यक्रम, सगळेच आले होते. शांता मावशी, बबिता वहिनी, तिकडे प्रीती, मी, आशा आणि ते चंद्रकला मावशी आणि माणसंही होती अजून आपल्या गावातले.
माय मन राहिलं पण म्हणतात ताई, माई लई इच्छा होती येवाची.
हा काय, आणि तुही आठवण काढली होती शांता मावशीनं, प्रीतीनं, म्हणे रूपा राहते तर मजा येते म्हणे, सगळेजण आहे ना रूपाच नाही आहे म्हणे, तर एका जणाची कमी वाटून राहिली म्हणे आपल्याला रूपाची.
हा काय, काढली होती नाही माई आठवण सगळे ना?
हो हो काढली होती ना. काही नाही होत आता तुला येवाले नाही भेटलं, पण आता नवरात्रीत आ दुर्गा देवीच्या विसर्जनले चालजो, तेव्हा तर यालेच भेटन तुले. आता तर कोणते कामं गिमं आहेच नाही.
नाही आता इथं कोणते काम नाही आहे, पण सांगता नाही येत समोरचं, नाही काय?
हो ते तर आहे म्हणा, आज काय होईन उद्या काय होईन सांगता नाही येत, पुढच्या पुढं पाहिजे लेकाले.
म्हणत आहे घ्या ना पेढे.
पेढे काय बरं दे ना, कोणाही कोणाही आहे पेढे, तू ऐकून देऊन राहिली का पवन चिकून?
माया ऐकून आहे ना, माया ऐकून आहे.
बरं दे मग.
येतो मग मंदाताई.
बरं ये मग.
कुठं घुमून राहिल्या प्रीतीताई? कुठं नाही हो, चक्कीवर गेली होती दळण ठेवाले. हा काय बरं झालं मला इथंच भेटल्या तुम्ही तर. आता मी तुमच्याच घरी येत होती पेढे देवाले. हा काय पेढे देवाले काय? चाल ना तर मग घरी, आता घरीच जाऊन राहिले मी. चाल चहा घी पेजो. नाही नाही आता टाइम नाही आहे, नाही तर आली असती. चहा घी पिन मग कधी. अमाय तर घरी नाही येत काय मग आता तू? आ इकडच्या इकडे चालली काय? चाल ना घरी. प्रीतीताई आली असती पण आता टाइम नाही आहे ना, घुमूनच राहिली मी गावात किती वेळची, आणि घरी कामं गिमं तसेच पडले. तर आता तुमच्या घरी येत होती आणि तिकडच्या तिकडे चंद्रकला मावशीच्या घरी जायचं आहे, तिकडे शोभा आजीच्या घरी जायचं आहे, अजून तर अर्ध गाव बाकी आहे. हा काय तर सगळ्याच्या घरी जाऊ जाऊ पेढे देऊन राहिले तू. हा पेढे वाटून राहिले. आणि मी रस्त्यावर भेटली तर मला रस्त्यातच म्हणतं घ्या ना प्रीतीताई, घ्या ना प्रीतीताई. हा बरी आहे हो तू तर. माझ्या घरी येऊन देजो मला पेढे, मी नाही घेत रस्त्यावर. हा सगळेले घरोघरी जाऊन वाटून राहिली ना मला म्हणता घेऊन घ्या प्रीतीताई, घेऊन घ्या प्रीतीताई. नाही बा असं नाही चालत. काय प्रीतीताई समजून घ्या ना आता तुम्ही, खरंच सांगतो. एक तुम्ही दवाखान्यात राहू राहू पागल झाली असं डोकं घुमल्यासारखं वाटून राहिलं मले, तरी मी चला बा म्हटलं सगळेले पहिले पेढे वाटून द्या आणि मग कामं गिमं करतो म्हटलं. अजून तर माझ्या नाश्ता व्हायचा आहे, घ्या ना बाबा प्रीतीताई, घेऊन घ्या ना आता. <laughs> अव देऊन दे, मजाक करून राहिली मी, मजाक नाही समजत तुले. बरं दे मग दोन चार. <laughs> घ्या ना घ्या. काय म्हणते मग भाचा, हा तब्येत गिब्येत ठीक आहे? हो सगळं ठीक आहे. बोलावलं ना आपल्याला, हा बारशाले जा लागते सगळेलेच. हो हो येईन ना मी, येईन, काऊन नाही येणार, येईन. फक्त सांगतो मला कधी काय आहे बारसं तर. बारसं काय बारा दिवसानं बारसं राहते, त्यात काय सांगा लागते, हा समजायलाच येते. तसं नाही आहे, कोणी बारा दिवसानं करते आणि कोणाचं सिजर विजर झालं तर एका महिन्यानं बारसं करते, त्याच्यानं म्हणून राहिली मी, विचारून राहिली कधी आहे बा बारसं. हा बारसं काय आता नॉर्मल डिलिव्हरी झाली तर बारा दिवसानंच बारसं. बरं घ्या मग प्रीतीताई, जायचं आहे मला सामोर. बरं दे मग. ठीक आहे मग येतो. हो हो चला मग मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबू. भेटू मग सायंकाळी सात वाजता नवीन भागात. धन्यवाद.